मोडनिंब येथे क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन. छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त मोडनिंब येथील श्री उमा विद्यालयावरती क्रिकेट स्पर्धेला सुरुवात झाली. या स्पर्धेत चोवीस संघ सहभागी झाले असून उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते उद्घाटन करून क्रिकेट स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. सदर स्पर्धा प्राध्यापक संतोष लोकरे सर व वैभवांना मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली होणार असून या स्पर्धेकरिता एकावन्न हजार अठ्ठ्याऐंशी रुपये, एकतीस हजार अठ्ठ्याऐंशी रुपये, एकवीस हजार अठ्ठ्याऐंशी रुपये, अकरा हजार अठ्ठ्याऐंशी रुपये अशी चार बक्षिसं असणार आहेत. तसेच इतरही बक्षीस असणार आहेत. तसेच मंगेश पुरवत यांच्याकडून विजेत्यांना ट्रॉफीज देण्यात येणार आहेत. यावेळी हनुमंत कुंभार सर, नागनाथ नाना ओहोळ, कुराणांना गिड्डे, बालाजीभाऊ पाटील, प्राचार्य संतोष पाटील, राजेश पाटील, सुनील भाऊ ओहोळ, दीपक आबा सुर्वे, हनुमंत नाना पाटोळे, पत्रकार सतीश निंबाळकर, साईदास चव्हाण, माणिक कनसे, राहुल गांधी व जिल्ह्यातील क्रिकेट प्रेमी उपस्थित होते. या स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी कुंदन कदम, निखिल निचाळ, संताजी पाटील, बाबा सितारे, सागर नलवडे हे परिश्रम घेत आहेत.